नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील रचना सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्नश्रेणी लघुलेख व सर्व वर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. त्यामध्ये यासाठी 289 जागा रिक्त पदासाठी रिक्त जागा आहेत. तर पदाचे नाव आणि तपशील बघूया. पदाचे नाव आहे रचना सहाय्यक गट क्रमांक ब साठी 261 रिक्त जागा आहेत. नंबर 2 आहे उच्चश्रेणी लघुलेखक गट ब साठी 9 रिक्त जागा आहेत. नंबर 3 आहे निम्नश्रेणी लघुलेखक गट ब साठी 19 रिक्त जागा आहेत. अशा टोटल 289 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता आहे पद क्रमांक रचना सहाय्यक साठी शैक्षणिक पात्रता ही स्थापत्य किंवा ग्रामीण आणि स्थापत्य नागरी व ग्रामीण किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान डिप्लोमा असणे गरजेचं आहे. तर पद क्रमांक 2 साठी शैक्षणिक पात्रता म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखक गट ब साठी तुमच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि लघुलेखन म्हणजेच 120 शब्द प्रति मिनिट टायपिंग असणे, इंग्रजी टंकलेखन म्हणजे टायपिंग असणे आवश्यक आहे. त्यामध्ये 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनामध्ये 30 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 3 साठी शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यामध्ये लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे, नाहीतर इंग्रजी टंकलेखनामध्ये 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनामध्ये 30 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. वयाची अट ही 29 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 38 वर्षापर्यंत तुमच्यासाठी वयाची अट आहे. तर मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता म्हणजे SC ST साठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये आणि नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र आहे. परीक्षेसाठी फी तुम्हाला 1000 रुपये लागणार आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता 900 रुपये फी घेतली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 29 ऑगस्ट 2024 आहे. तर परीक्षानंतर कळवण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद.